नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्याकडे की नाही श्रावण महिन्यात हमखास ही भाजी बनवली जाते, कारण की आम्हाला ती खूप आवडते आणि मुलांना तर खूपच आवडते. तर एक दोनदा मी ही बनवतेच आणि त्यासोबत मस्त गरमागरम टम्म फुगणाऱ्या पुऱ्यासुद्धा बनवते. तर मी आज तुम्हाला मस्त टम्म फुगणाऱ्या पुऱ्या, त्यासोबत त्या मऊ कशा राहतील जास्त वेळ आणि कुरकुरीत कशा होतील छान, तर ते मी आज तुम्हाला गुपित सांगणार आहे. तर त्यासाठी आपण 2 कप इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1/4 कप बारीक रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि 1 पळी तेल घालायचं आहे, 1 पळी किंवा मग 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. आणि हे सर्व मोहन आपण त्या पिठाला छान व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. आणि यामुळे काय होतं ना, रवा घातल्यामुळे आपल्या पुऱ्या छान वरचं जे आवरण आहे ना त्याचं छान असं कुरकुरीत होतं आणि फुगायला मदत होते. पिठाला मोहन छान चोळून झालं की त्यानंतर 1 चमचा इथं आपण दही घालणार आहोत. तर हे आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे की दही घातल्यामुळे की नाही तुमची पुरी खूप वेळपर्यंत मऊ राहते आणि दह्यामुळे पुरीची चवसुद्धा खूप छान लागते. म्हणजे आपल्या नेहमीच्या पुरीपेक्षा थोडीशी वेगळी लागते, पण खूप छान लागते. तर ही दहीसुद्धा आपण त्या पिठाबरोबर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि खूप जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं ओंजळीत पाणी घेऊन घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. पुरी बनवताना जेव्हा कधी तुम्ही पुरी बनवाल ना तेव्हा रवा आणि त्याच्याबरोबर तेल घालायला विसरू नका पिठामध्ये. आणि पुरीचं पीठ कधीही सैल भिजवायचं नाही, अतिशय ते घट्ट कडक पीठ भिजवायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हपका मारायचा आणि घट्ट पीठ मळायचं, त्यामुळे पुरी आपली फुगायला मदत होते आणि जास्त काळ ती मऊसुद्धा राहते. तर आता हे पीठ मळून झालं आहे, तर हे पीठ आपण झाकून थोडा वेळ ठेवूया. तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला तयार करतोय. तर इथे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली मी, अर्धा चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा धणे पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर, 1 छोटा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मी इथे घेतला आहे कांदा लसूण मसाला. आणि हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे. हे मी घरी तयार केलेलं दही आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असं घट्ट दही तयार झालं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पातळ असं हे मिश्रण तयार करून ठेवायचं आहे मसाल्याचं. आता दुसरा मसाला तयार करूया, तोपर्यंत हा मसाला छान मुरेल. तर इथे आपण थोडेसे गरम मसाले घेतले आहे. तर त्याच्यामध्ये 2 वेलदोडे घेतले, अर्धी मसाला वेलची घेतली आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 3-4 लवंगा, 7-8 काळे मिरे आणि छोटासा तुकडा आपण जावित्रीचा घेतला आहे. आणि हे हलकंसं भाजून झालं ना की त्याच्यानंतर 1 छोटा चमचा जिरं आणि 1 छोटा चमचा बडीसोप घातली आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा तीळ आणि 1 मोठा चमचा खसखस घालायची आणि खसखसचा आणि तिळाचा रंग बदलेपर्यंत हे आपण लो गॅसवर मसाले भाजून घ्यायचे आहे. छान याचा सुगंध यायला लागला आहे मसाल्यांचा. तर आता आपण हे मसाले काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा रंग बदलला आहे. तर आता त्याच पॅनमध्ये आपण 2 मोठे कांदे मी उभे चिरून घेतले, पातळ चिरायचे कांदे, आणि 2 पळ्या तेल घातलं आहे मसाला भाजण्यासाठी. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा, एक एक त्याचे पदर मोकळे करायचे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यानंतर 7-8 काजू पाकळ्या घातल्या आहे आणि व्यवस्थित त्यासुद्धा थोड्याशा परतून घ्यायच्या आहे, म्हणजे काजू थोडा भाजला जाईल. त्याच्यानंतर आपण 3-4 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घातला आहे. आता कांद्याचा रंग तुम्ही बघू शकताय छान असा थोडासा ब्राऊन झाला आहे. त्यानंतर आपण एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि 2 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून घेतल्या, म्हणजे त्या पटकन भाजल्या जातील. तर आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला मऊ करून घेण्यासाठी ना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो. आता छान असा टोमॅटो मऊ झाला आहे आपला. तर आपण गॅस बंद करूया. मसाला थोडा गार होतोय तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात जे सुके मसाले भाजून घेतले ना ते थोडेसे फिरवून घ्यायचे आहे आधी. हे असं आधीच फिरवून घेतल्यामुळे त्यातले जे कडक सालीचे जे मसाले असतात ना ते छान असे बारीक होतात आणि नंतर मग आपण जे ओला मसाला जो आहे आपला भाजलेला कांदा आणि टोमॅटो तर ते घालायचं आणि त्याच्याबरोबर आपण एक मुठभर कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये घालायची, म्हणजे आपल्या मसाल्याला छान अशी चव येणार आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचं वाटण तयार करून ठेवायचं. आता इथे मी कढई तापायला ठेवली आहे, त्यात 2-3 चमचे तेल घातलं आहे आणि 2-3 तमालपत्र घातली आहे आणि जो दह्यातला मसाला आपण तयार करून ठेवला ना तो छान मुरला आहे, तर तो मसाला आपण त्याच्यामध्ये घालायचा. आणि इथे पूर्ण लो गॅस ठेवलेला आहे मी. तर आपण मसाला हा ना तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा, परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर हा मसालासुद्धा छान परतून झाला आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण तयार केलं आहे तर ते वाटण त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि लो गॅसवर हा मसाला आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातले जे मसाले कच्चे राहिले असतील किंवा कच्चेपणा थोडाफार मसाल्याला राहिला असेल तर तो निघून जाईल आणि मस्त अशी त्याला तर्रीसुद्धा येते. मग लो गॅसवर शिजवला ना मसाला की मस्त मसाला शिजतो, त्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. आता मसाला ना थोडा वेळ आपण झाकून शिजवूया, म्हणजे ते बाहेर तेल त्याचं उडणार नाही. तर आता मस्त आपला मसाला छान असा तयार आहे आणि घमघमाट यायला लागला आहे मसाल्याचा. मस्त मसाला तयार झाला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ना थोडंसं आणखीन पाणी घालूया, म्हणजे जे मिक्सरचं भांडं आहे ना ते त्याच्यामध्ये धुवून थोडंसं घालते आणि थोडा वेळ आणखीन हा मसाला आपण शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर आपल्याला भाजी खूप जास्त वेळ शिजवावी लागणार नाही. तर आपण इथे थोडंसं झाकण ठेवूया मसाल्यावर आणि थोडंसं त्याला शिजवून घेऊया. तर असं छान अशी तर्री आली आहे त्याला. तर यात आपण घालणार आहोत आता रात्रभर भिजवून घेतलेले आणि नंतर सकाळी धुवून घेतले आणि थोडीशी हळद, मीठ आणि थोडंसं तेल घालून पाणी घालून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या लावून शिजवून घेतलेले पांढरे हरभरे मी याच्यामध्ये घातले आहे, म्हणजेच काबुली चणे याच्यामध्ये घातले आहे. आणि ते घालून आपण जेवढी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची, पातळ किंवा घट्ट, तेवढं पाणी घालायचं.
आणि चवीपुरतं मीठ घालून थोड्याशा नाही का मीडियम गॅसवर आपल्याला भाजी अर्धवट झाकून अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी पूर्णपणे शिजत आली की त्याच्यानंतर आपण 1 चमचा कसुरी मेथी छान अशी चुरून हातावर चुरून अशी घालायची आहे त्याच्यामध्ये. भाजीमध्ये कसुरी मेथी घातल्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते आणि सुगंधही खूप छान येतो. तर तुमच्या घरीसुद्धा असं नॉनव्हेजला बंदी असेल तेव्हा तुम्हीसुद्धा अशी भाजी बनवता का? तर तुम्ही बनवत असाल तर मला कमेंट करून कळवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भाजी शिजली आहे आणि गॅस बंद केला आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे दुधावरची ताजी साय अशी वाटीमध्ये फेटून घेतली होती आणि ती त्याच्यामध्ये घातली आहे आणि थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घातली. याच्यामुळे भाजीला क्रीमी टेस्ट येतो आणि अतिशय छान लागते भाजी. एकदा नक्की करून बघा. आता आपलं पीठ छान भिजलं आहे तर मी पोळपाटावर थोडंसं तेल लावून घेतलं आणि पीठ छान असं परत एकदा आपण मळून घेतलं आहे आणि पिठातला एक मोठा गोळा घेतला आणि तो असा रोल करून घेतला आहे. आपण याचे ना छोटे छोटे असे पेढे करून घेऊया, म्हणजे आपल्याला पटपट पुऱ्या लाटायला सोपं जातं. आणि असं कट करून घेतल्यामुळे की नाही पुऱ्यासुद्धा एका मापाच्या तयार होतात, म्हणजे लहान मोठ्या पुऱ्या होत नाहीत. तर काय करायचं, तो पेढा उचलायचा, असा थोडासा गोल करायचा हाताने आणि चपटा करून घ्यायचा त्याला. तर सर्व पेढे तयार करून झाले की त्याच्यानंतर परातीमध्ये ठेवायचे आणि त्याच्यावर तेल घालायचं आणि सर्व पेढ्यांना हाताने छान चोळून असं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे सारखं सारखं आपल्याला प्रत्येक उंडा असा तेलात बुडवावा लागत नाही आणि लाटायला घ्यायचं आहे. तर लाटतानासुद्धा एक काळजी घ्यायची की खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड पुरी लाटायची नाही. मी इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे तशाप्रमाणे तुम्ही पुरी लाटायची आहे आणि तुम्ही बघू शकता असं छान एकच मापाच्या आपल्या पुऱ्या तयार होतात असं कट करून घेतल्यामुळे. तर सर्व पुऱ्या मी अशा लाटून घेतल्या आहे. आता पुऱ्या तळण्यासाठी सुद्धा तेल अगदी कडकडीत तापवायचं नाही किंवा खूप जास्त कोमट तेलातसुद्धा पुरी सोडायची नाही. तुम्ही कोमट तेलात पुरी सोडली तर ती तेल जास्त पिणार आणि फुगणारसुद्धा नाही. आणि कडकडीत तेलामध्ये जर सोडली तर ती लगेच फुगून वर येईल आणि वरचे आवरण त्याचे पटकन लाल होणार आणि आतमध्ये पुरी कच्ची राहणार. तर काय करायचं, मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरच पुऱ्या तळायच्या आहे. पुऱ्या तळताना गॅससुद्धा सारखा लहान मोठा लहान मोठा करायचा नाही, एकसारखा गॅस ठेवायचा आहे. तर पुरी तळताना असं थोडा थोडा तेल उडवायचं त्याच्यावर, म्हणजे छान अशी पुरी आपली फुगते आणि मस्त अशी छान सोनेरी रंगावर पुरी तळून घ्यायची आहे. तर पुऱ्या तळून झाल्या, आता थोडे पापडसुद्धा तळून घेतले त्याच्याबरोबर आणि आपली मस्त अशी साधी सोपी आणि झटपट करता येणारी पुरी भाजीची थाळी आपली तयार आहे. त्याच्याबरोबर थोडासा भातसुद्धा बनवून घेतला, लोणचंही घेतलं आहे. कोणी पाहुणे आले तरीसुद्धा पटकन बनवू शकता किंवा एखाद्या सणालासुद्धा पटकन बनवू शकता. तर अशी पुरी बघू शकता तुम्ही किती छान मऊ झाली आहे आणि क्रीमी भाजी झाली आहे आपली, मस्त चवदार भाजी झाली आहे. एकदा नक्कीच करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.